नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या आई स्पेशल किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत अगदी झटपट तयार होणारा नाश्त्याचा पदार्थ आणि सोबतच बनवूया साऊथची स्पेशल थन्नी चटणी. रोज सकाळी नाश्त्याला काय बनवावं हा आपल्या गृहिणींसमोर तर मोठा प्रश्न असतो. याला आपल्याला जास्त काही खूप काम वगैरे करायची गरज नाही, अगदी झटपट तयार होणारा हा पदार्थ. बघू शकाल आपण खूप जाळीदार आणि खूप छान असा सॉफ्ट असा हा बनतो आणि खूप बनवायला सुद्धा बिलकुल अवघड नाहीये. आणि ही चटणी पण आपण जी नेहमी शेंगदाण्याची चटणी बनवतो त्या चटणीसारखी ही चटणी नाहीये, थोडीशी वेगळ्या पद्धतीची आहे. आपण व्हिडिओ पूर्ण बघा, पण ती चवेला मात्र अगदी अप्रतिम. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी घ्यायचा आहे आपण एक कप रवा, बारीक घ्या किंवा जाड घ्या, कुठलाही चालेल. याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. अर्धा कप भिजवलेले पोहे, त्यातच टाकायचे आपल्याला हे अर्धा कप दही. आणि आपण जेवढं दही घेतलं तेवढंच आपल्याला यात पाणी घालायचंय. आणि मिक्सरमधनं छान हे स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची याची. यात टाकते मी अर्धा टीस्पून मीठ. याची अगदी स्मूथ पेस्ट तयार करून घेऊया. अगदी स्मूथ बॅटर आपण तयार करून घेतलं. याला झाकून आता एका साईडला ठेवून द्यायचं. पाणी लागल्यास कमी जास्त आपल्याला नंतर टाकता येईल. आता बनवायची आहे आपल्याला चटणी. त्यासाठी मी कढईमध्ये घालते थोडंसं तेल. तेल तापल्यानंतर घालूया अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरे, अगदी थोडासा हिंग, एक टीस्पून उडदाची डाळ. हे घेतलं आहे मी दोन हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक, थोडेसे कढीपत्ता आणि एक छोटासा कांदा. हे सर्व आपण आता फोडणीत घालायचं. ही थन्नी चटणी थोडी वेगळ्या पद्धतीने बनवतात. याला आपल्याला खूप नाही भाजायचंय. यात आता आपल्याला घालायचे आहे शेंगदाणे. हे घेतले मी एक कप शेंगदाणे. तुम्ही जेवढे शेंगदाणे घ्याल त्याच्या निम्म डाळवं घ्या. डाळवं सुद्धा आपल्याला घालायचंय. थोडेसे आधी आपण शेंगदाणे परतवून घेऊया. समजा तुम्ही एक वाटी शेंगदाणे घेतले तर पाव वाटी डाळवं घ्या त्याच्यामध्ये, निम्म सुद्धा घालू नका. आता यात टाकूया आपण हे डाळवं.
छान याला आता अगदी खरपूस परतवून घ्यायचं. हे पटकन व्हावं म्हणून मी यात टाकते अगदी थोडंसं मीठ. मीठ घातलं की कांदा वगैरे पटकन छान खरपूस होतो. आता हे छान खमंग भाजून झालंय. याला आता थोडं आपल्याला थंड करून घ्यायचं आणि नंतर याला मिक्सरमधून काढायचंय. याला मी थंड करायला ठेवते. छान खमंग भाजायचं एवढं मात्र लक्षात ठेवायचं, म्हणजे चटणीला छान टेस्ट येते. हे आता थंड झालं, याच्यात टाकायचंय आपल्याला थोडीशी कोथिंबीर आणि आपल्याला हे थोडंसं पाणी घालून मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं. नंतर चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट आणि पातळ करू शकता. मिक्सरमधनं फिरवून झाली, आता आपण याला तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी त्याच कढईमध्ये मी आता थोडं तेल घालते. तेल या चटणीला थोडं जास्त असतं, तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल तापल्यानंतर त्यात घालूया थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं, अर्धा टीस्पून उडदाची डाळ, एक टीस्पून डाळवं, अगदी थोडासा कढीपत्ता आणि हा एक बारीक चिरलेला छोटा कांदा. ही चटणी थोडी वेगळी आहे, त्याच्यामुळे याच्यात कांदा सुद्धा वापरतात. कांदा चांगला गोल्डन होईपर्यंत परतवून घ्यायचा. आपण जेव्हा शेंगदाण्याची चटणी बनवतो तेव्हा आपण कांदा सहसा नाही वापरत, पण या चटणीमध्ये कांद्याचा वापर होतो. कांदा आता चांगला गोल्डन ब्राऊन होत आला. यात मी टाकते आता लाल मिरच्या सुक्या दोन. ह्या मी मुद्दामून आधी टाकल्या नाही, कारण जर आपण आधी टाकलं तर मग ह्याचा कलर अगदी काळपट होऊन जातो, त्याच्यामुळे ह्या नंतर टाकायच्या. हिंग आपण आधी वापरलेला आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अजून वापरा, पण मी नाही वापरणार. या चटणीला चांगला कलर यावा म्हणून मी यात थोडंसं घालते आहे काश्मीरी लाल तिखट, अगदी थोडंसं कलरसाठी, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. आता घालायची ही चटणी. याला आपल्याला काही खूप शिजवायचं वगैरे काही नाहीये, अगदी दोन मिनिट फक्त याला होऊ द्या आणि गॅस बंद करा. आवडीनुसार घट्ट आणि पातळ ठेवा. आता सर्वात शेवटी घालूया यात चवीनुसार मीठ. थोडा वेळ झाकून ठेवले की याला ऑटोमॅटिक तेल सुटतं या चटणीला. यात टाकते मी आता एक चमचा भरून चिंचेची आंबट गोड चटणी. माझ्याकडे चिंच नव्हती, चिंच जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही सुरुवातीला जेव्हा आपण शेंगदाणे वगैरे भाजतो तेव्हा जरी तुम्ही चिंच टाकली यात तरी चालतं. चटणी तयार झाली आपली. आता आपण appam बनवूया. हे जे बॅटर आपण रेडी करून ठेवलं होतं त्यात टाकूया आपण अर्धा चमच खायचा सोडा, किंवा मग तुम्ही एक इनोचा सॅशे टाकला तरी चालेल. हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि पटकन बनवायला घ्यायचं, कारण सोडा टाकल्यानंतर याला जास्त वेळ ठेवायचं नसतं. गॅसवर पॅन ठेवला मी तापायला. पॅन चांगला तापू द्यायचा, त्याच्यानंतर आपण हे बॅटर यावर घालायचं.
बॅटर टाकताना फक्त एक लक्षात ठेवा की तवा चांगला व्यवस्थित तापलेला असावा. बघू शका आपण किती छान जाळी आली. याला आपल्याला दोन्ही बाजूनी शेकायची गरज नाहीये, एकाच बाजूनी शेकलं तरी हे होतं. मी जवळून दाखवते आपल्याला याची जाळी किती मस्त आली आहे. हे बघा, त्याच पद्धतीने मी आता हा दुसरा पण Appam बनवून घेतला. याला सुद्धा जाळी बघा किती छान आली. बस याच पद्धतीने आता सर्व Appam आपण बनवून घ्यायचे. एका साईडनी शेकायचे, एका साईडनी नाही शेकले तरी चालतात. आवडत असेल तर शेका दुसऱ्या साईडने. याला तेलाची वगैरे काहीही गरज नाहीये. याची मी दुसरी साईड सुद्धा आपल्याला दाखवते. अगदी जाळीदार छान तयार होते बघा. तसं उलट्या बाजूनी नाही शेकलं तरी चालते, पण ही दुसरी साईड आपल्याला दाखवायची होती म्हणून मी याला उलटं केलं. तयार झाले आपले रव्याचे झटपट तयार होणारे Appam किंवा आपल्या आंबोळीसारखा हा पदार्थ असतो थोडासा. खूप छान सॉफ्ट असे हे Appam तयार होतात. बघू शकाल आपण, याला आपण असं हे केलं तरी सुद्धा याला काही होत नाही, खूप छान राहतात. आणि ही आहे आपली साऊथची स्पेशल Thanni Chutney. आपण सुद्धा एकदा हा नक्की ट्राय करून बघा, झटपट तयार होणारा नाश्त्याचा पदार्थ. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.